आकाशवाणी MUMBAI. मी भक्ती सोनटक्के निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आज देशभरात प्रारंभ झाला. 19 एप्रिल ते 1 जून असे 80 दिवस चाललेल्या जगातल्या सर्वात मोठ्या निवडणूक प्रक्रियेचा हा अखेरचा टप्पा आहे. देशातल्या 543 मतदारसंघांमध्ये मिळून 8360 उमेदवारांना 64 कोटी मतदारांनी दिलेला कौल उघड होत आहे. मतमोजणीच्या ताज्या बातम्या निवडणूक विशेष बातमीपत्रामधून आम्ही आपल्याला देणार आहोत. देशभरातले कल हाती येत असून एकूण 543 मतदारसंघांपैकी 240 ठिकाणी भाजपा उमेदवार आघाडीवर आहेत. CONGRESSचे उमेदवार 91 मतदारसंघात आघाडीवर आहेत. समाजवादी पार्टी 32 ठिकाणी आघाडीवर आहे. तेलुगू देसम पार्टीचे उमेदवार 15 जागांवर प्रतिस्पर्ध्यांच्या पुढे आहेत, तर तृणमूल CONGRESSचे उमेदवार 20 मतदारसंघात आघाडीवर आहेत. 10 मतदारसंघांमध्ये अपक्ष उमेदवारांना आघाडी मिळाली आहे. तामिळनाडूत 28 मतदारसंघात द्रमुक 15 ठिकाणी आघाडीवर आहेत. CONGRESS 6 ठिकाणी तर अखिल भारतीय अण्णा द्रमुक 3 जागांवर तर इतर 4 जागांवर आघाडीवर आहेत. बिहारमध्ये भाजपा 9 ठिकाणी आघाडीवर, जनता दल संयुक्त 5 तर राष्ट्रीय जनता दल 3 ठिकाणी आघाडीवर आहे. हिंदुस्थानी आवाम मोर्चा आणि लोक जनशक्ती पार्टी प्रत्येकी 1 तर इतर पक्षांचे उमेदवार 2 जागांवर आघाडीवर आहेत. आंध्र प्रदेशात तेलुगू देसम 2 तर भाजपानं एका जागेवर आघाडी घेतली आहे. तेलंगणात भाजपा 3 तर CONGRESS एका जागेवर आघाडीवर आहे. उत्तराखंडमध्ये एकूण 5 जागांपैकी भाजपानं 3 जागांवर आघाडी घेतली आहे. कर्नाटकात मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीत सर्व 28 मतदारसंघांचे कल हाती आले आहेत. यात भाजपानं 15 जागांवर आघाडी घेतली असून जनता दल सेक्युलर 2 जागांवर तर CONGRESS 11 जागांवर आघाडीवर आहे. ओदिशात भाजपानं 8 जागांवर आघाडी घेतली असून बिजू जनता दल एका जागेवर तर CONGRESS 3 जागांवर आघाडीवर आहे. उत्तर प्रदेशात वाराणसी मतदारसंघात भाजपाचे उमेदवार आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तर अमेठीमध्ये भाजपाच्या स्मृती इराणी आघाडीवर आहेत. राज्यातल्या 48 मतदारसंघांमधली मतमोजणी सुरू झाली असून आमचे ठिकठिकाणचे वार्ताहर त्याच्या बातम्या देत आहेत. आतापर्यंत हाती आलेल्या आकडेवारीनुसार राज्यात भाजपा 2 जागांवर, CONGRESS 2, शिवसेना 4 तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 2 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट एका जागेवर आघाडीवर आहे. रामटेक मतदारसंघात CONGRESSचे श्यामकुमार बर्वे दुसऱ्या फेरीत अखेर 7,000 मतांनी आघाडीवर आहेत.
बुलडाणा मतदारसंघात मतमोजणीच्या पहिल्या फेरीत शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. प्रतापराव जाधव यांना 670 तर नरेंद्र खेडेकर यांना 507 मतं मिळाली आहेत. संभाजीनगर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. नागपूर मतदारसंघात भाजपाचे नितीन गडकरी 6000 मतांनी आघाडीवर आहेत. उस्मानाबाद मतदारसंघात मतमोजणीत महाविकास आघाडी पक्षाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर 12,764 मतांनी आघाडीवर आहेत. बीड मतदारसंघात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनावणे त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यापेक्षा 1359 मतांनी आघाडीवर आहेत. पहिल्या फेरीत केज, गेवराई, बीडमध्ये पंकजा मुंडे पिछाडीवर आहेत, तर परळी आणि आष्टी मतदारसंघात त्या आघाडीवर आहेत. ठाणे मतदारसंघात शिवसेनेचे नरेश म्हस्के त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे यांच्यापेक्षा 613 मतांनी आघाडीवर आहेत. जालना मतदारसंघात मतमोजणीच्या पहिल्या फेरीअखेर भाजपाचे रावसाहेब दानवे त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESS पक्षाचे उमेदवार कल्याण काळे यांच्यापेक्षा 2378 मतांनी आघाडीवर आहेत. शिर्डी मतदारसंघात मतमोजणीच्या तिसऱ्या फेरीअखेर महाआघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आघाडीवर आहेत. अकोला मतदारसंघात मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीअखेर CONGRESS चे अभय पाटील त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भाजपाचे अनुप धोत्रे यांच्यापेक्षा 4926 मतांनी आघाडीवर आहेत. पालघर मतदारसंघात मतमोजणीच्या पहिल्या फेरीअखेर भाजपाचे उमेदवार हेमंत सवरा त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या भारती कांबडी यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 12 वाजता निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात. नमस्कार.